कर्जत मुरबाड महामार्गावर पोही गावाजवळ तीन फाट्यावर सकाळी सुमारे 8 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास ट्रक व रिक्षाचा भीषण अपघात घडला. यामध्ये टाटा कंपनीची अल्ट्रा 1918 ट्रक क्रमांक MH 04 KU 1398 ही ट्रक चालक अमर राठोड, राहणार बदलापूर, हा पनवेलवरून HP गॅसचा सिलेंडर घेऊन आपला ट्रक शहापूरच्या दिशेने निघाला होता. कळंबजवळील पोही येथे तीन फाट्यावर गाडी भरधाव वेगाने येत असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले व ट्रकने नेरळ दिशेला जात असणाऱ्या रिक्षा चालक यशवंत परशुराम डोंगरे, राहणार बोरगाव यांची रिक्षा क्रमांक MH 46 BP 6843 या रिक्षाला जोरात धडक दिली. त्यावेळी रिक्षामध्ये गौतम बनसोडे व अवधूत सोनावणे हे दोन प्रवासी होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रवासी व रिक्षाचालक यांना किरकोळ दुखापत झाली आहे. परंतु रिक्षा पूर्ण चक्काचूर झाली असून रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर गॅस सिलेंडरची गाडी कळंब पोलीस स्टेशन येथे जमा आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वसावे करत आहेत. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.